नमस्कार, मी राजकुमार गोपने. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या कौल जनमताचा या सदरामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सध्या देशभरात लोकसभेची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि प्रत्येक गावागावामध्ये पारापारावरती आता सगळ्या निवडणुकी चर्चा सुरू आहेत. माढा लोकसभेची निवडणूक 7 मे रोजी होत आहे आणि याच अनुषंगानं आता Madha Loksabha मतदारसंघातील फलटण तालुक्यातील वडले या गावामध्ये आलो आहोत आणि इथल्या जनभावना लोकांच्या काय आहेत, तिथल्या तरुणांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेणार आहोत. हे फलटण तालुक्यातील एक जागरूक गाव असं आहे वडले गाव. इथे मोठ्या प्रमाणात युवक कार्यकर्ते सक्रिय असतात. निवडणूक कुठलीही असो यामध्ये इथल्या युवकांचा मोठ्या हिरिरीने भाग असतो. नेमकं इथल्या युवकांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, लोकसभेची निवडणूक लागली आहे, माढ्यामध्ये काय परिस्थिती आहे, तुमच्या गावामध्ये काय परिस्थिती आहे?
आमच्या गावामध्ये परिस्थितीचा विषय नाही. आपला एक फलटण तालुक्याचा नागरिक म्हणून मला असं वाटतं की आपल्या तालुक्याचा खासदार होणं कधी पण चांगलं आहे. कारण रणजितदादांना गेल्या फक्त 3 वर्षामध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि या 3 वर्षामध्ये दादांनी जे काम केले त्या गोष्टी आजपर्यंत कधीही बघायला मिळाल्या नाहीत. आणि आमच्या अजून अपेक्षा वाढलेल्या आहेत दादांकडनं की दादांनी पुन्हा खासदार व्हावा आणि फलटण तालुक्याचा विकास असाच करावा, एवढंच वाटतं.
काय सांगाल नेमकं, तुमच्या काय भावना आहेत नेमक्या?
मी तर म्हणेन की या फलटण तालुक्यात रणजित दादांनीच पुन्हा खासदार झालं पाहिजे, कारण या 40 वर्ष या फलटण तालुक्याचा कधीही विकास झाला नाही. आणि जे फलटण तालुक्याचं पाणी आहे ते बारामतीला गेले 40 वर्ष चाललंय. माढ्याला आम्ही मागल्या 5 वर्षापूर्वी माढ्याला माळशिरसला संधी दिली होती, त्यांनी सकट आमच्या गावा किंवा आमच्या तालुक्याकडे लक्ष दिलं नाही. आणि म्हणून आम्ही निर्धार असा पक्का केला की एक आपल्या हक्काचा माणूस, आपल्या घरातला माणूस म्हणून आम्ही रणजित दादांना आमचं बहुमूल्य असं मत देऊन त्यांना पुन्हा लोकसभेत या फलटण तालुक्याचा गेल्या 40 वर्षाचा विकास करण्यासाठी, राहिलेला विकास करण्यासाठी संधी देणार आहोत. हा आम्ही निश्चय केलेला आहे.
नाव काय तुमचं?
माझं नाव शिवाजी मोरे आहे.
तुमचं नाव काय?
प्रकाश नलवडे.
या ठिकाणी अजून काय कार्यकर्ते आहेत, काय भावना आहेत, कोण निवडून यावं असं वाटतंय?
रणजित दादा.
काय कशामुळे नेमकं?
आणि त्यांनी तालुक्यात आणि त्याबरोबर माढा मतदारसंघात सुद्धा भरपूर कामं केल्यात. आता गेले 10 वर्ष बघितलं तर पवार साहेब होते सत्तेत, तर निधी तालुक्याला किती आला ह्याचा विचार केला पाहिजे, किंवा गावाला निधी किती आला. आता मोहिते पाटील सुद्धा खासदार होतेच ना, निधी किती आला किती गेला.
आणि दादांनी, रणजितदादांनी जी कामं केली ही कामं म्हणजे जबरदस्त काम आहेत.
नाव काय तुमचं?
राजेश सोनवलकर.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
मी ज्ञानेश्वर लाळगे, दादांचे कार्यकर्ते. आणि पुन्हा एकदा एक बार अब की बार मोदी मोदी सरकार.
काय नेमकं काय?
दादांच्या उद्देशातून एवढे काम झालेत ना, नदीजोड प्रकल्प, कॅनलला पाणी, आतापर्यंतचा गावागावात निधी, ही जोड जोड रस्ते कामं दादांनी भरपूर केलेत. आणि दादांचा कार्यकाळ फक्त 2.5 ते 3 वर्षाचा. आता कोरोनाचा काळ गेला, त्यात दादांना काय जास्त करता आलं नाही, म्हणजे पूर्ण स्टॉप झालं सगळं.
काय तुमच्या भागातनं ह्या गावातनं काय परिस्थिती राहील?
गावातून दादांना 100% मतदान वाढून जाणार.
काय सांगाल बाबा, कोण निवडून आलं पाहिजे?
आता आता मला बाबा नाही काय सांगते.
काय नेमक्या भावना आहेत, कोण निवडून आलं पाहिजे?
कसं आहे, गणेश सोनवलकर.
नाव सांगा तुमचं.
एकतर कसं आहे, पाण्याचा प्रश्न माढा मतदारसंघात अतिमहत्वाचा आहे. 40 वर्षापासून जे बारामतीला पाणी जाते त्याचे कुठेतरी अशा दादांनी पुनर्जीवित केलेले आहे. आणि RTO office असू द्या किंवा महसूलचं ऑफिस आणायचं चाललेलं आहे, परंतु जिल्हा सत्र न्यायालय म्हणा, असे बरेच विषय मार्गी लावलेले आहे दादांनी. त्याच्यामुळं एक आणि भूमिपुत्र असल्यामुळं भूमिपुत्रांना साथ देणं हे प्रत्येक फलटण तालुक्यातील प्रत्येक गावाचं कर्तव्य आहे.
काय नेमकं दादांनी काय कामं केली आहेत, तर कशामुळे तुम्ही दादांचं, तुमचं नाव सांगा.
नमस्ते, मी गजराज लांबाते, मी दादांचा ग्रामपंचायत सदस्य आहे वडले गावचा. तर मला मतदारसंघाला मतदारदात्याला एवढं सांगू इच्छितो मी की माढा 2024 मध्ये आपल्याला दादांना बहुसंख्य मताने निवडून द्यावं. कारण की का द्यावं त्याचं कारण सांगतो. फलटण तालुक्यामध्ये दादांना वैयक्तिक जो 40-50 वर्षापासून जो विकास खुंटला होता तो विकासाला इतकी भरभराटी आणून दिलेली आहे की दादांना काम 1.5 वर्षात दादांचा कार्यकाल फक्त होता. त्या 1.5 वर्षामध्ये दादांना एवढा विकास केलाय की कोणतं कार्यालय डोलं नाही फलटणमध्ये आणायचं. आणि दुसरा विषय असेल, माढा मतदारसंघामध्ये महत्वाचा विषय आहे पाण्याचा. तो पाण्याचा प्रश्न दादांना मार्गी लावलेला आहे. नीरा देवधरचा पाण्याचा विषय असेल, तुम्हाला सांगतो कोर्ट असेल, RTO office असतील, अशा पद्धतीने दादांना खूप विकास केलेला आहे. आणि मला असं वाटतंय की अपोजिट पार्टीनं आतापर्यंत सत्तेवरती आल्यानंतर आश्वासनाच्या व्यतिरिक्त कुठला विकास केलेला नाही गावचा, कुठल्याही गावचा विकास केला नाही. आणि त्याच्यामुळं त्यांना मला एक प्रामुख्याने राजकुमार गोपने नमस्ते फलटणचे युट्यूब चॅनलचं खूप खूप आभार मानायचे. का मानायचे तर या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या जनतेला एक आपल्याला माहिती पोचते की दादांनी केलेला विकास हा पोचतोय. आणि या चॅनलच्या माध्यमातून
जनजागृती होते आणि लोकांना दादांचा विकासाची माहिती पोच होते. मला याच्या अगोदर शरद पवार खासदार होते, शरद पवारांनी प्रत्येक गावामध्ये दाखवून द्यावं की निधी टाकलेला आहे. आमच्या गावात 1 रुपयाचा निधी पडलेला नव्हता. हा मोहिते पाटील एक पत्र्याचं शेड दिलं असेल, याच्या व्यतिरिक्त काही नाही. दादांना कोट्यावधी रुपयाचा निधी आमच्याच गावामध्ये रस्त्याला कोट रुपयाचा निधी होतो, असं नाही 4-4 कोटी रुपयाचा निधी एका एका रस्त्याला पडला आमच्या गावामध्ये. जलजीवन मिशन 1.5 कोटी रुपये, असे कोट्यावधी रुपयाचा निधी पडले गावामध्ये. असं लाखातला विषयच काढायचा नाही. त्याच्यामुळे जनता आता माघार घेणार नाही. अपोजिट जनतेला मला एक सांगायचं, जागृत व्हा. तुमचा मताचा अधिकार तुम्हाला दिलेला आहे, तुम्हाला मताचा अधिकार कायद्याने दिलेला आहे, तो मताचा अधिकार दाखवा, मताचा अधिकार गाजवून दाखवा आणि दादांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं काम करा, एवढंच मी जनतेला सांगतो. आणि पुन्हा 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 5 वर्ष दादांना माढ्याचा विकास करण्यासाठी तुम्ही प्रचंड बहुमताने निवडून द्या.
काय तुमच्या परिसरातील
फलटण तालुक्याला मी एक सांगतो तुम्हाला, जे कोणी तुम्हाला दबाव आणण्याचा प्रयत्न करत असतील त्यांच्या दबावाला बळी पडू नका. तुम्ही कामाचा माणूस, 1.5 वर्षात जर माणूस माढ्याचा विकास, फलटणचा विकास करू शकत असेल तर तुम्ही निश्चित 5 वर्ष अजून त्यांच्या ताब्यात द्या. आणि अबकी बार 400 पार मोदी सरकार, पुन्हा एकदा 2024 मोदी सरकार. नमस्ते.
काय मताधिक्य राहील तुमच्या परिसरातून?
आमच्या गावातलं तर आम्ही 80%च्या प्लस मतदान नक्कीच देऊ.
नीरा देवघरचा कालवा तुमच्या परिसरातून जातोय, नेमकं कुठून जातोय?
नीरा देवघरचं पाणी आमच्या गावातून जात आहे, याचा आमच्या गावाला 2च महिन्यामध्ये खूप फायदा होणार आहे. आमच्या गावामध्ये लाभ क्षेत्र भरपूर आहे, परंतु पाण्याची कमतरता होती. दादाच्या माध्यमातून आमच्या शेतीला पाणी भेटत आहे, त्याच्यामुळे खूप जनता एकदम हे आहे, हा उत्साही आहे.
धन्यवाद, धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
माझं नाव बापूराव मोरे.
काय भावना आहेत नेमक्या, काय होईल?
आता ह्या लोकसभा मतदारसंघात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना प्रचंड बहुमताने विजय करून फलटण तालुक्याने द्यावं. का द्यावं त्याचं कारण आहे, कारण तिकडल्या बंगल्यावर जाताना, राजे गटाच्या बंगल्यावर जाताना गावचा मेन टग्या घेऊन जावं लागतं आणि आमच्या बंगल्यावर जाताना सर्वसामान्य माणूस जरी गेला आणि थेट संपर्क झाला तर दादाची कामाची पद्धत अशी आहे की होल अँड सोल, म्हणजे गावातल्या कुठल्या गावटाक्या पुढऱ्याची कधीही गरज पडलेली नाही. बंगल्यावर जाताना आमच्या बंगल्यावर कधीही मुजरा घालावा लागेल. मुजरा
या अगोदरचे खासदार या गावात आले होते का?
ह्या अगोदरचे खासदार ह्या वडले गावात कधी आलेले नाही. दादानं नीरा देवघरचं, दोन बलकवडीचं आणि RTO office, जिल्हा कोर्ट आणि आमच्या गावात मगाशीच गजानननं सांगितल्याप्रमाणे 4 कोटी रुपयाचा निधी वडले गावात टाकलेला आहे. त्याच्यामुळे वडले गाव लीड दादांना दिलंच 80%, पण जी आहेत ना त्या बंगल्यावरील लोक, त्या बंगल्यावरल्या लोकांना भांडवलदार लोक लागतात आणि भांडवलदार लोकांना तिथं घेऊन जावं लागतं. सर्वसामान्य माणूस तिथं गेल्यानंतर कुठलंही काम तिथं होत नाही, त्याला गावातला मेन माणूसच घेऊन जावं लागतं, त्यावेळेस तिथं काम होतं.
धन्यवाद. अजून काय या ठिकाणी नागरिक आहेत, तुमचं नाव सांगा.
शरद सोनवलकर.
काय नेमकं दादांनी नेमकी काय कामं केली आहेत?
दादांना निरा देवगड जोड प्रकल्प काम आता पूर्णत्वात जाईल 1-1.5-2 महिन्यात. त्या पाण्याचा प्रश्न आपल्या दुष्काळी पट्ट्याला पूर्णपणे फायदा होणार आहे. हा पाणी आज विकासाचं काम होते दादांच्यामुळे. आज दुष्काळी पट्ट्याला त्याचा आत्ता इतका दुष्काळी जागा पडते त्याचा परिणाम इथल्या पूर्व भागाला भरपूर झालेला आहे. तर त्याच्यामुळे दादांना मत, विकासाला मत.
खूप खूप धन्यवाद. अजूनही काय नागरिक आहेत या ठिकाणी, काय सांगाल नेमकं?
नमस्कार, मी संजय सोनवलकर. आता दादांविषयी बोलायचं म्हटलं तर आता सर्व माझ्या सहकार्याने सांगितलेलंच आहे, त्यांची माहिती, त्यांच्या कामाबद्दल आढावा दिलेलाच आहे, त्यामुळे जास्त काय बोलायची इच्छा नाही.
काय सांगाल नेमकं?
अबकी बार रणजित दादा.
नाव सांगा तुमचं.
बापूराव गायगुडे.
काय कशामुळं काय नेमकं?
रणजित दादाने आतापर्यंत जवळजवळ 1300-1400 कोटी काम आलं 1.5 वर्षात आख्या माढ्यात. आणि आतापर्यंत शरद पवार माढा ज्यावेळेस हे झाला, माढा ओपन झाला त्यावेळेस शरद पवार पहिल्यांदा होते इथं खासदार. एक दिवस सुद्धा आला नाही ते शरद पवार तिथं माढ्यात, कुठं दर्शन बी झालं नाही त्यांचं. ना आता विजयसिंह मोहिते पाटील ते बी होते इथं, काय त्यांनी दिलं आतापर्यंत? कायच नाही. एक पत्र शेड दिलं ते पडले, ते बघायला ना आता कशाला पाहिजे त्यांना ते, असा विषय.
या ठिकाणी तुमचं नाव सांगा.
अविनाश लागे.
काय सांगाल नेमकं?
माजी सरपंच वडले.
काय होईल नेमकं, काय परिस्थिती आहे Madha Loksabha मतदारसंघात?
100% रणजितदादांचा विजय होणार आहे. ज्या प्रकारे आम्ही आज मरीमाता यात्रेनिमित्त गुलाल जे अंगावर आलेला आहे, अशाच पद्धतीनं रणजितदादा खासदार झाल्यानंतर मोठ्या जल्लोषानं साजरा केला जाईल.
तर हे सगळे ग्रामस्थ होते वडले तालुका फलटण आणि परिसरातील. गेल्या 5 वर्षात खरं तर मोठ्या प्रमाणात या भागात खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी विकास कामं केली आहेत, रस्त्याची कामं केली आहेत असं यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर 2 बलकवडीचा कालवा या गावाच्या बाजूने जाणार आहे आणि या गावाला मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होणार आहे. गेल्या 3-4 पंचवार्षिकमध्ये या भागात कुठलाही खासदार या ठिकाणी फिरकला नाही, मात्र खासदार रणजित नाईक निंबाळकर या गावाला वारंवार भेट दिली आहेत, निधी दिलेला आहे आणि या गावातील ग्रामस्थांनी मोठा निर्धार केला आहे की आम्ही कसल्याही परिस्थितीत 70 ते 80% मतदान हे खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना देणार असल्याचं इथल्या नागरिकांनी सांगितलं आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी वडले.
धन्यवाद.